नमस्कार मित्रांनो, आपल्या सुरेश कारभारी या यूट्यूब या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ आहे आपला तुळशी विवाहाचा. तर मित्रांनो, गावात भरपूर पाऊस पडत आहे, तुम्ही माझ्या पाठी बघू शकता. आणि आजच्या वर्षाची लग्न, सर्व लग्न ही पावसात संपन्न होत आहे मित्रांनो. आणि आता आपल्या तुळशीचं लग्न हे आता चालू होणार आहे मित्रांनो. आपल्या गावातील एक पारंपरिक पद्धतीनुसार गावातील मंडळ आपल्या तुळशी विवाहासाठी येत आहे मित्रांनो. आता येणार आणि मग आपल्या तुळशी विवाह चालू होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या गावातले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आता तुळशी आपली बघू शकता, तुळशीचं सजावट वगैरे झालेलं आहे, वरती कपडे लावले कारण पाऊस भरपूर. आपण आता नवरदेवाला बघूया आतमध्ये काय आहे, त्याची काय तयारी चालू आहे, आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, नवरदेव दाखवतोय तुम्हाला. हे बघा, नवरदेव रेडी आहे, फक्त वराडी मंडळीची वाट पाहतो मी. हे सर्व रेडी आहे बघा, हार हे बघा, पूर्ण वराड पावसात भिजलेला आहे. आमचा नवरदेव पण 4 वाजल्यापासून रेडी आहे, पण पाऊस चालू झाल्यापासून सर्व व्यत्यय आलेला आहे कार्यक्रमाला. तर मित्रांनो, आता चला जाऊया. आता गावातील मंडळी आपल्या तुळशीविवाहासाठी येत आहेत. तर हा नवरदेव बघा तुम्ही,
आणि फरसान बिरसान तयार झालेलं आहे.
सर्व बुंदी आहे आज भरपूर खाण्यासाठी आहे. वेपर पण आपण आणलेले आहे. बघा काय काय वराडी मंडळीसाठी.
आता वराड येणार.
करावले आहेत, 2 करावले आहेत.
भाई नेऊन ठेवा म्हणजे देखला पाहिजे.
सर्व प्रमुख पाहुण्यांचं कारभारी परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आमचा नवरदेव लग्न कार्यासाठी चालत आहेत. नवरदेव आले आहे. सॉरी.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं लो विनायकं चिन्तामणि देवरं नयनाद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं रामोरा धनसंस्थितं गणपते कुर्यात् सदा
मंगलम शुभमंगलम
श्रीराम पुरुषोत्तम नरहरे नारायण केशव गोविंद गरुडध्वज गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां
शुभमंगलम।
गोत्रे भिन्न परस्पराहुणितची ही भिन्न जांची कुळे जीवे एकची होती ती वर वधू आजन्म ज्यांच्यामुळे ते येई कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्या चिरनत्यन शंकर कृपे सूर्या सदा
विघ्न विदूरकारे निर्विघ्नकारे सकलार्थ सिद्धे विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूजो वधूवराभ्या शुभदा ददान्तु. यन्मंगल महेंद्रस्य प्राप्तदेवे समागमे ऋषिव्यस्तमानस तद्व भवतो मंगलम. तदेव लग्नसिद्धिं तदेव ताराबलचंद्रबलं तदेव विद्याबलदैवलं तदेव लक्ष्मीपते ते दिव्रं स्मरामि.
वधूवराकडून चिंतन करविजे. इष्टदेवता ग्रामदेवता गणेशाचे चिंतन सुलग्न. उमा महेश्वरी चिंतन सुलग्न. ब्रह्मा सावित्री चिंतन सुलग्न. अति समीप जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न.
केरावली. हा, तर मित्रांनो, आपल्या घरचा तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. मस्त एक पारंपरिक पद्धतीने आजचा तुळशी विवाह सोहळा हा पार पडलेला आहे मित्रांनो. गावातील आमच्या मंडळातील कार्यकर्ते येऊन हा तुळशी विवाहाचा कार्यक्रम संपन्न केला. त्या कार्यक्रमात आलेल्या सर्व पाहुण्यांचं कारभारी परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत मित्रांनो. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. असे नवनवीन व्हिडिओ तुम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येईल मित्रांनो. तर चला जाऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. बाय.